आणि रोहित पवारांची जी प्रेस आहे ही मला मोर ऑफ ए पॉलिटिकल वाटते, कारण त्यांनी तटकरेंचं आणि यांचं देखील नाव घेतलं, प्रफुल्ल पटेलांचं, की यांनी खरं ही प्रेस कॉन्फरन्स घ्यायला पाहिजे होती जशी मी घेतोय.
नाही, पाठक साहेबांचा हा आरोप म्हणजे हास्यास्पद आहे.
पायलट हा आपल्याला स्वतःला सुसाईड करण्यासाठी हाच मार्ग निवडेल आणि तेव्हा दोन पायलट असतात त्याच्यामध्ये, त्यामुळे अपघात हा अपघातच असतो.
रोहित दादांनी आम्ही याच्यावर टेक्निकल काम केलं आणि आता ते टेक्निकल सगळे इनपुट आल्यानंतर ह्याच्यात टेक्निकल मांडणी केलेली आहे. त्यामुळे हा पॉलिटिकल हा जो काय त्यांचा जो आरोप आहे तो मी एक तर फेटाळून लावतो, त्याचा निषेध करतो, चुकीचा विषय आहे. स्वतः रोहित दादा म्हटले की माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब, देशातले राजकीय नेते आजही हेच विमान वापरतायत, हे थांबवलं पाहिजे. हे काळजीपोटी राज्यातल्या म्हणजे अनेक बिझनेसमॅन या सगळ्यांच्या काळजीपोटी हा मांडलेला विषय आहे. हा पहिला समजून घ्या पाठक साहेब. मला असं वाटतं. आता पाठक साहेब जर एव्हिएशन मध्ये आहेत आणि त्यांना माहिती आहे, तर आतापर्यंत आपल्याला अहमदाबादच्या विमान अपघाताचा निष्कर्ष काय हे सांगता आलं नाही. लंडनला चाललेलं विमान माननीय मुख्यमंत्री गुजरातचे त्यांचं त्यात निधन झालंय, त्याच्यापर्यंत वैमानिकांनी निषेधाचे पत्र काढले की आमचा दोष नाही, तुम्ही आमच्यावर दोष का काढताय. म्हणजे डीजीसीएने आता 3 वर्षापूर्वी जे मुंबईतला ऍक्सिडेंट झालाय, डीजीसीएने आतापर्यंत रिपोर्ट दिला का हो? इंडिगोचं देशभरात खळबळ माजवणारा 8 दिवस जो तमाशा झाला, मी अतिशय वाईट शब्द आहे तो पण वापरावा लागतोय, जे काय झालं ते लाल डीजीसीए जबाबदार होतं ना. म्हणजे आतापर्यंत ज्या सगळ्या सिंक्रोनाइज 1 2 3 4 अशा ज्या काही इन्सिडेंट झाल्या, हे जर योग्य वेळी जर आपण खबरदारी घेतली असती.
विलास, आजचं रोहित पवार यांचं प्रेझेंटेशन हे अतिशय लॉजिकल होतं आणि लॉजिकल आणि योग्य प्रश्न त्यांनी उपस्थित केले असं माझं पहिलं इम्प्रेशन झालं. ते अशामुळे झालं की त्यांनी याच्यामध्ये कुठलंही राजकारण न आणणं आणि हा विषय राजकीय होऊ न देणं असं केलं, तो पूर्णपणे टेक्निकल ठेवलं. आणि हेच मी पहिल्या दिवसापासून वेगवेगळ्या चॅनल्सवर, वेगवेगळ्या OTT प्लॅटफॉर्म्सवर बोलत आलोय की हा विषय राजकीय होऊ दिला नाही पाहिजे, याच्यामध्ये तंत्रज्ञान आधारित चर्चा झाली पाहिजे. तर त्याच्यामध्ये मी एक दोन गोष्टी मांडल्या होत्या, त्या पटकन एक रिव्हिजन म्हणून सांगतो की लक्षणं विमानाची बघितल्या, ज्या अपघाताची किंवा जी घटना दुर्दैवी घडली आहे त्याची बघितल्यावर काय समोर येतंय, तर डीजीसीए चौकशी पूर्णपणे सविस्तर होणार आहे, त्याच्यातून जे येईल तेच फायनल निष्कर्ष असतील. आपण आता जे बोलतोय ते फायनल निष्कर्ष नाहीत, पण असंख्य वर्षाच्या म्हणजे 35 एक वर्षाच्या सगळ्या अभ्यासानंतर आणि सगळ्या गोष्टीनंतर जी लक्षणं आपल्याला एक अभ्यासक या नजरेतून बघायला मिळतात त्याच्यातनं आपण असं सांगू शकतो की साधारणपणे घातपाताची लक्षणं याच्यामध्ये दिसत नाहीत, असं मी पहिल्यापासून आतापर्यंत काय 14-16 शो झाले त्याच्यावर बोललोय. ओके, ही रिव्हिजन झाली. आता आज Rohit पवार यांनी जे काही बोललेलं आहे सगळं, त्याच्यामध्ये काय आहे की त्यांनी जे प्रश्न उपस्थित केले त्याच्यामध्ये महत्वाचं तुम्ही पकडलेला मुद्दा बरोबर आहे की त्यांचा सगळा अंगुली निर्देश म्हणजे ते जे बोट दाखवत आहेत तो ते VSR company जे आहे त्याच्यामधल्या इनएफिशियन्सीज, त्याच्यामधला निष्काळजीपणा आणि जी हँडलर कंपनी आहे दुसरी ॲरो नावाची त्यांच्याकडून झालेल्या चुका किंवा पैसे वाचवण्यासाठी कॉस्ट लो ठेवण्यासाठी देखभाल नीट न केली जाणं, विमानामध्ये बिघाड गेल्या वेळी कसा झाला होता याच प्रकारच्या विमानामध्ये कसं एक स्किड झालं होतं लँडिंगवर वगैरे, हे सगळं त्यांनी डिटेलमध्ये सांगितलं.
आणि त्यांच्या ह्याच्यात महत्वाचा भाग असा होता की एकतर मला अतिशय धक्कादायक गोष्ट याच्यातनं कळली त्यांच्या प्रेझेंटमध्ये की BSR company पैसे वाचवण्यासाठी त्यांच्या विमानातनं छोट्या एखाद्या एअरपोर्टला जाताना विमानाचे कॅन, याचे पेट्रोलचे कॅन म्हणजे एव्हिएशन टर्बाइन फ्युएलचे कॅन घेऊन जातात. हे तर म्हणजे भयानकच मला धक्का बसला ते ऐकून. अशा काही गोष्टी त्यांनी ज्या मांडल्या त्या अगदी मला पण म्हणजे माझ्या मनातही असलेले प्रश्न किंवा मला पण कळलेली माहिती होती ती टेक्निकल आणि चांगली आणि धक्कादायक होती. हा भाग एक झाला. पण हे सगळं ते बोलत असताना मग त्यांनी पायलट कशाच्या इन्फ्लुएन्स खाली होता का, म्हणजे त्याच्या काही सवयी होत्या त्याच्याबद्दल किंवा पायलटला पुरेसा अनुभव नव्हता वगैरे वगैरे हे सगळं मांडलं. आणि त्याच्यातून त्यांनी शेवट मात्र असा नेला, तिथे मला थोडंसं जरा त्यांच्याशी मतभेद आहे माझा की हा घात आहे असं आम्हाला वाटतंय. आता विषय फार महत्वाचा आणि गंभीर आहे. आपण शब्द काळजीपूर्वक वापरले पाहिजेत, आपण सुद्धा सगळ्यांनीच असं मला वाटतं. आणि Rohit पवार यांचं जवळजवळ 1 तासाचं किंवा 45 मिनिटाचं पूर्ण प्रेझेंटेशन बघितल्यानंतर माझा परत निष्कर्ष हा एकंदर निष्काळजीपणामुळे हा अपघात झाला आहे असा आहे. तर निष्काळजीपणा विलास महत्वाचा मराठी हे शब्द वापरतोय मी, निष्काळजीपणामुळे घटना घडणे आणि घातपाताने घटना घडणे किंवा घात असं ते फक्त म्हणाले, घातपात नाही म्हणाले, घात म्हणाले. तर त्यांनी जी सगळी जी काही त्यांनी जी लिस्ट दाखवली, सगळ्या स्लाइड्स दाखवल्या वगैरे वगैरे, त्यातून अगदी सामान्य नागरिक, सामान्य महाराष्ट्राचा नागरिक मराठी जाणणारा हे बघू शकतो की विमान कंपनी कशी निष्काळजी होती. म्हणजे त्यांनी ते विमानाचं देखभाल नीट नाही केली, अमुक नाही केली आणि पायलट सुद्धा कसा निष्काळजी होता. ओके, हा मुद्दा तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे दोन्ही विमान कंपनी सुद्धा आणि पायलट सुद्धा निष्काळजी होते आणि त्याची चौकशी झाली पाहिजे, सत्य बाहेर झालं पाहिजे, असा पूर्ण हे मांडून, असं पूर्ण पुरावे किंवा असं सगळं मांडून शेवटी ते म्हणतात की याच्यामध्ये घात असेल तर निष्काळजीपणाने झालेली घटना आणि घात म्हणून झालेली घटना याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे ना.
हो हो
म्हणजे घात जेव्हा असतो तेव्हा तो ठरवून प्लॅन करून काहीतरी बिघाड करून काहीतरी विमानामध्ये स्फोटक प्लॅन करणं म्हणा, केबल कापून ठेवणं म्हणा किंवा असं काहीतरी त्या दिशेने ते जातं ना, घात म्हटलं आपण, घातपात म्हटलं.
बरोबर, आणि सर त्याच्याबद्दलच मी त्यांच्या प्रवक्त्यांना विचारेन, पण तुम्ही
ते जे म्हणतात तो निष्काळजीपणा आहे, तर last line last line last line. त्यामुळे मी पहिल्यापासून जे म्हणत आलो तसंच त्या दिशेने हे जाणार असं मला वाटतंय. हा माझा अंदाज परत एकदा बोलतो आणि थांबतो की हे कॉम्बिनेशन विमानामध्ये बिघाड होणे म्हणजे निष्काळजीपणामुळे विमानाची देखभाल नीट होत नसल्यामुळे विमानाच्या इंजिनामध्ये बिघाड होणे, जे की ग्रामस्थही म्हणतात आम्हाला वेगवेगळे आवाज आला वगैरे वगैरे, आणि त्याचबरोबर दुसरं कॉम्बिनेशन पायलटची बेफिकिरी, त्यांनी 11 साईडनी लँडिंग करण्याचा प्रयत्न करणे, डोळ्यात त्याच्या सूर्य येणे आणि त्यांनी घाई करणे, म्हणजे त्याचा बेजबाबदारपणा, या दोन गोष्टींचं कॉम्बिनेशन मला या घटनेमागे दिसतंय. एवढं बोलून मी थांबतो. विलास
सर, एक मुद्दा म्हणजे त्या दिवशीच्या चर्चेला आपण ज्या मुद्द्याबद्दल बोललो 29 आणि 11 I think, म्हणजे सूर्य समोरून येतोय तरी सुद्धा तीच धावपट्टी वापरण्याच्या संदर्भातला आग्रह का असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला, जेव्हा की त्यांच्याकडे पर्याय दुसरा होता आणि टेबल टॉप या दिशेने आहे, दुसऱ्या बाजूनं तशी परिस्थिती नाही. या कारण हा मुद्दा ना त्याच्यातला अजून एक महत्वाचा मुद्दा वाटतो, म्हणजे त्याचा निर्णय हा पायलट घेतो की कोण घेतं काय?
याचा निर्णय हा पायलटनी एटीसीला रिक्वेस्ट करणे आणि एटीसीने अप्रुव्हल देणे अशी प्रोसिजर असते.
हा.
आता हे 29 11, 11 29 हे आपण जे बोलतोय, रनवे 11 29 किंवा 21 29 11, हे काय असतं सामान्य प्रेक्षकांना पटकन समजावून सांगू, महत्वाचा पॉईंट.
हो हो.
या आकड्याला रनवे डेझिग्नेटर असं म्हणतात.
हम्म.
रनवे डेझिग्नेटर म्हणजे रनवे कुठल्याही एअरपोर्टवर तुम्ही जा, रनवेच्या सुरुवातीला मोठ्या आकारामध्ये आकडे लिहिलेले असतात.
हम्म.
मुंबई विमानतळ हा 27 9, 9 27, म्हणजे तुम्ही पूर्वेकडे तोंड करून उतरायला गेलात तर तुम्ही 9 27 रनवे असते आणि जुहूच्या बाजूने तुम्ही लँडिंगला आलात तर 27 9, 27 9 अशी रनवे असते. असं ते आहे. म्हणजे थोडक्यात तो रनवे डेझिग्नेटर विमानाची त्या धावपट्टीची दिशा दाखवतो.
हो.
त्याच्याशी अलाईन होण्यासाठी पायलटला तो नंबर हवा असतो, त्याला म्हणतात रनवे डेझिग्नेटर.
हम्म.
आता 29 साईड 29 11 असा रनवे तुम्ही घेतला म्हणजे सेम रनवे पण त्याची डायरेक्शन दुसरी, तर त्याच्यात तुमचं तोंड विमानाचं नाक हे पश्चिमेकडे असतं, पश्चिमेकडे.
हा. हम्म.
आणि पश्चिमेकडे म्हणजे सूर्य जर तुमच्या मागे म्हणजे पूर्वेकडे उगवला असला तर तुम्हाला व्हिजिबिलिटी जास्त चांगली मिळते, म्हणून सकाळच्या वेळी साधारण रिक्वेस्ट लोक करतात की मला 29 रनवे.
हा.
एटीसी म्हणतो ओके, जर वारा वगैरे नॉर्मल असेल तर you can choose either side. इथे काय झालं की त्याचा एक गो राऊंड अटेम्प्ट झाला, लक्षात घ्या विलास, महत्वाचा पॉईंट.
हा हा हा.
त्याला पुढे परत विमान कुठेतरी न्यायचं होतं असं रोहित पवारच म्हणाले प्रेझेंटेशनमध्ये की त्यांनी पुढचंही बुकिंग घेतलेलं होतं, त्याला घाईनी पुढे कुठेतरी न्यायचं होतं, 10 लाखाचं काहीतरी त्यांनी त्याचं हे घेतलं होतं वगैरे वगैरे. तर ते एक लँडिंग अटेम्प्ट झाल्यानंतर तो जमला नाही म्हटल्यावर 5-7 मिनिटं जवळजवळ जातात, कारण तुम्हाला सरळ पुढे जाऊन परत गो राऊंड करून वरनं परत खाली येणं, याच्यामध्ये 4, 5, 7 मिनिटं जातात. या परिस्थितीत मला असं वाटतं की त्यांनी घाई करून आता परत मागे VVIP बसलेले आहेत, त्यांना ऑलरेडी उशीर झालाय, आपल्याला उशीर झालाय, आपण एक अटेम्प्ट मारू आणि 9 साईडने आपण जास्त पटकन पोहोचू शकतो असं करून त्यांनी 9ची रिक्वेस्ट मागितली, सॉरी 11ची रिक्वेस्ट मागितलेली, म्हणजे पूर्वेकडे तोंड करून.
हम्म. हा.
हा मला वाटतं की घातक प्रकार झाला आहे. याचं कारण सूर्य उगवून एक तासभर झालेला असताना सूर्य क्षितिजावर असतो आणि तो अत्यंत तळपता आणि तो अत्यंत तळपता असतो.
एकदम समोर असताना अशा प्रकारचा अटेम्प्ट हा आत्मघातकी म्हणजे तसं म्हणूया. हो
अत्यंत तळपता सूर्य तुमच्या डोळ्यात येतोय. जसं हायवेवर समोरून येणारी गाडी जर तुमच्या डोळ्यावर एक अपर बीम मारते तेव्हा जसं होतं ड्रायव्हरला, तसा प्रकार आहे.
हो.
त्याच्यात ऍडिशन अशी की हे VFR runway जे मी तुमच्या मागच्या शोमध्ये म्हटलं की व्हिज्युअल फ्लाईट रुल्स प्रमाणे व्हिज्युअल कम्युनिकेशन करून लँड करण्याची जी रनवे आहे त्याच्यामध्ये तुम्हाला नीट समोरचं सगळं दिसणं फार महत्वाचं आहे.
हा, बरोबर.
ते दिसत नव्हतं, पण घाई खूप झाली आणि मागे VVIP असल्याचं प्रेशर असतं नेहमी कुठल्याही ड्रायव्हर किंवा पायलटवर की आपल्याकडे VVIP आपल्याला ऑलरेडी उशीर झालाय वगैरे, म्हणून त्यांनी 11 निवडली, तिथेच प्रॉब्लेम झाला असं मला वाटतं.
मग प्रश्न तोच आहे सर, तुम्ही हा हा आणि तोच आत्मघातकी ठरू शकतो निर्णय, असं कदाचित तपासातून सुद्धा समोर येऊ शकेल, माहित नाही आता तपासातून काय समोर येईल, ते येतं का बघावं लागेल. या चर्चेत सहभागी होण्यासाठी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रवक्ते सुनील माने आपल्या सोबत आहेत. माने सर, स्वागत आहे तुमचं. तुम्ही या चर्चेला येण्यापूर्वी, <clears throat> join होण्यापूर्वी आम्ही काही महत्वाचे मुद्दे तुम्ही उपस्थित केलेले, म्हणजे तुमच्या पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी उपस्थित केलेले काही प्रश्न आम्ही महाराष्ट्रासमोर ठेवले. पण या सगळ्यातनं एक गोष्ट आता एव्हिएशन एक्सपर्ट यांनी मान्य केली की या सगळ्यातनं एक गोष्ट जाणवते की पायलटची बेफिकिरी आहे, विमान कंपनीच्या संदर्भातले काही प्रश्न आहेत, तो निष्काळजीपणा आहे. पण रोहित पवार जिथं या सगळ्याला एक घात म्हणून अशी थेरी मांडतात, घातपाताची थेरी मांडतात, तेव्हा केवळ आपल्याला बिंदू टाकून नाही तर बिंदू जोडावे लागतात. आणि आपल्याला हे कसा हा घातपात आहे हे पण सांगावं लागेल. तुम्ही सांगू शकाल का, कारण अजून हे स्पष्ट होत नाहीये, घात म्हणजे नेमकं कसं?
विलासजी, यात काही महत्वाचे 2-3 मुद्दे आहेत. रोहित दादा पवारांनी त्या प्रेझेंटेशन मध्ये आपण पाहिलं असेल, सर्वांनी, राज्यातल्या सगळ्या जनतेने पाहिलं, त्यात सुरुवातीपासूनच्या काही गोष्टी आहेत त्या शेड्यूल संदर्भात आहेत. एकतर अजित दादांनी जे काही शेड्यूल त्यांचं जे नेहमीच असतं, अतिशय काटेकोर शेड्यूल सांभाळणारा हा राजकीय नेता असला तरी त्याच्या शेड्यूलमध्ये ही जी काय बदल झालेले आहेत, नंबर 1. नंबर 2, ट्रॅफिक मध्ये पायलट अडकले अशी आपल्याच माध्यमातून सगळीकडे सुरुवातीला जी चर्चा घडवण्यात आली. सकाळी 6, 6:30, 7 वाजता मुंबई एअरपोर्टच्या दिशेला ट्रॅफिक जाम होतं, मग पायलट बदलले, 2 आधीचे पायलट, नंतरचे 2 पायलट, या संदर्भात जी काय अचानक केलेले बदल. त्यानंतर अजित दादांना आता रोहित दादांनी जे पाण्याच्या बाटलीचं उदाहरण दिलं की त्याचा सुगावा जणू काय लागला होता की काहीतरी घातपाताची शक्यता आहे. हे पॅरामीटर्स आहे, म्हणजे प्लास्टिकची बाटली वापरणं सोडून जी इंजेक्टेबल आहे त्याच्या काचेच्या बाटलवर जाणे. स्वतः रोहित दादांना त्यांनी सांगणं की आता हेलिकॉप्टर किंवा विमान आपल्या कुठल्या तरी जवळच्या लोकांच्या मालकीचं असायला पाहिजे. हे इंडिकेटर काय सांगतायत की अजित दादांना याची काय जणू कुणकुण लागली होती, ते स्वतः रोहित दादांशी बोललेले असलेल्या गोष्टी होत्या प्रमुख. नंबर 1. नंबर 2, विमान कंपनीच्या ज्या काही डिटेल्स आहेत, टेक्निकल डिटेल्स, त्याचं ओव्हरऑल मेंटेनन्स असो, त्याच्या मागच्या ज्या काही ट्रॅक रेकॉर्ड्स असो, म्हणजे आता अडीच अडीच तीन तीन वर्ष ज्यावेळेस मुंबईच्या एअरपोर्टवरती विमान अपघातग्रस्त झालं त्याचा रिपोर्ट अजून येत नाही, म्हणजे आयदर त्याच्या मेंटेनन्सवर कोणाचं लक्ष नाही, DGCA ने ज्या पद्धतीने ज्या बघायच्या त्या गोष्टी केलेल्या नाहीत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आता अहमदाबादचं जे काय मोठं अपघाताचं सगळ्यात भयानक आपण देशाने अनुभवलं, त्याचाही रिपोर्ट, त्याच्या संदर्भात उलट चर्चा, या संदर्भातल्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता त्याच्यात टेक्निकल मुद्दे रोहितदादांनी मांडले, त्यात सपोर्टेड बाय चार्ट, त्या वैमानिकाला जे इशारे देण्यात आले होते कंपनीकडनं, लेट नाईट पार्टी करणं असो किंवा त्या संदर्भात काही त्यांचे जे काही मुद्दे होते त्या संदर्भातले, या सगळ्या गोष्टी लक्षात घेता आणखी एक त्याच्या संदर्भातला मुद्दा आहे की पायलट मेडेचा कॉल देतो सगळ्यात अशी भीषण परिस्थिती असेल तर एक तर कॉकपिटचा सगळा रेकॉर्ड नाही आतापर्यंत, ब्लॅक बॉक्सचा रेकॉर्ड नाही आता लोकांपर्यंत, आपल्यापर्यंत, कोणापर्यंत. तो पायलट ज्यावेळेस मेन पायलट तो आपलं फ्लाइंग करत होता त्याचा काहीही रेकॉर्ड नाही, आवाज नाही, काही नाही. आणि त्याच्या संदर्भात जो कोणी आयदर पायलटची चूक आहे ती मुद्दाम केलेली तरी असेल किंवा मग काहीतरी वेगळा काहीतरी त्याच्यात वास येतोय, किंवा विमानातल्या लिथार्जिक एकतर असू शकते गोष्टी, किंवा त्याचं मेंटेनन्स नाही, किंवा विमानात अशी काही परिस्थिती निर्माण केली की हे अपघात घडवून आले. आता जो रोहितजींनी आता मुद्दा उपस्थित केला, एकच ती एअरस्ट्रीप आहे बारामतीची, तुम्हाला रनवे कुठनं लँड करायचं आहे त्या दोन पैकी चूज करताना त्यांनी आधी चूज केलं सूर्याच्या पाठीमागून, म्हणजे तुम्ही सूर्य तुमच्या पाठीशी असेल आणि तो MIDC कडनं तो रनवे सुरू होतो की ज्याच्यात ते लँड करता येऊ शकतं व्यवस्थित. ते न करता त्यांनी ती परमिशन मिळाली असतानाही नंतर परत मागितली की तिकडून लँड करायचं. त्यानंतर एक राऊंड घेतल्यानंतरही परत ते कम्युनिकेशनचा जो महत्वाचा मुद्दा आहे बघा.
त्याच्या
आता आपल्याला साधी कार, रस्त्यावरची कार जर चालवत असताना आपण आता हाय एंड सिस्टीम्स त्याच्यात वापरतो. रोहितजींना आता ते एव्हिएशन एक्सपर्ट आहेत. विमानासारख्या ज्या 50-50 हजार फुटावरून उडणाऱ्या गोष्टी आहेत, त्यात इलेक्ट्रॉनिकली हायली इक्विप अशा गोष्टी असतात. एक मिनिटाचा जो कम्युनिकेशन गॅप आहे त्याला जबाबदार कोण? ते का नाही की सापडत आताही, त्याच्यावर का केलं केलं नाही? आणि हा कम्युनिकेशन गॅप मध्येच फक्त ऍक्सिडेंट झालाय हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे.
ठीक आहे ठीक आहे
महाराष्ट्रातल्या जनतेला आणि सगळ्या एक्सपर्टला आणि सरकार आणि एजन्सी सगळ्यांना हे लक्षात घेतलं.
ठीक आहे. यातनं आणखीन काही प्रश्न आहेत मी तुम्हाला विचारतो, पण एक राऊंड माझा सगळ्यांचा होऊ द्या, नंतर मी येतो. आनंद परांजपे आपल्या सोबत आहे. आनंदजी, आज तुम्ही पत्रकार परिषद त्यांची ते जे काय प्रेझेंटेशन आहे ते बघितलं असेल असं गृहीत धरून मी तुम्हाला प्रश्न विचारतोय, नाहीतर मला सगळं सांगावं लागेल की काय घडलं आज ते. ज्या प्रकारचे प्रश्न आज त्यांनी उपस्थित केलेत Rohit पवार यांनी, हे प्रश्न तुमच्याही मनात आहेत का? तुमच्या म्हणजे तुमच्या पक्षाच्या मनात ते प्रश्न आहेत का? आणि तुम्हाला सुद्धा अशा प्रकारच्या घातपाताची काही शंका वाटतीये का?
असं आहे की मी संपूर्ण त्यांची पत्रकार परिषद ऐकली. त्यांनी उपस्थित केलेले मुद्दे हे आमच्या देखील मनामध्ये आहेत. केवळ ते जे निष्कर्षाला आले की घात होता, या निष्कर्षावर आम्ही आलेलो नाहीत. पण नेमकं त्या दिवशी काय घडलं, म्हणजे अगदी सकाळी 7 वाजून 3 मिनिटांनी हँडलरनी "All okay at Baramati, clear, crew has reached", त्या पहिल्या व्हॉट्सअप पासून पायलट्स बदलले गेले ज्यांची ड्युटी होती ते, व्हीएसआर ची संपूर्ण चौकशी आणि अंततः त्यांनी तीन मुद्द्यांवर, म्हणजे ॲरो जो हँडलर आहे तो, व्हीएसआर आणि पायलट या संपूर्ण तिन्ही ह्याच्यावर त्यांनी जे प्रश्न उपस्थित केले, हे 100% याची सखोल चौकशी झाली पाहिजे. व्हीएसआर कंपनीचा ट्रॅक रेकॉर्ड, व्हीएसआर कंपनी कशा पद्धतीने लिअर जेटचं मेंटेनन्स करते तो सगळा डेटा, याची चौकशी झाली पाहिजे. पायलट्स ऐन वेळेला बदलले गेले का याची चौकशी झाली पाहिजे. आणि जे जे मुद्दे, मग ते कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर असेल, ट्रान्सपॉन्डर असेल, रनवे 29च्या ऐवजी रनवे 11च का त्यांनी इन्सिस्ट केला, या सगळ्या मुद्द्यांची सखोल चौकशी आणि ते देखील एक टाइम बाउंड याच्यामध्ये झाली पाहिजे. ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची देखील भूमिका आहे. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं केवळ कार्यकर्ते म्हणून नाही तर महाराष्ट्राच्या जनतेला देखील जाणण्याचा अधिकार आहे, कारण महाराष्ट्राचं न भरून येणारं नुकसान हे झालेलं.
ठीक आहे, म्हणजे तुमच्याही मनात ती शंकेची पाल चुकचुकतीये, पण तुम्ही निष्कर्षापर्यंत पोहोचलेले नाहीयेत, इतका तो बेसिक फरक तुमच्या दोघांमध्ये आहे. भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते सुद्धा आपल्या सोबत आहेत, विश्वास पाठक. विश्वासजी, एक आक्षेप जो आहे तो आक्षेप सरकारच्या बद्दल घेण्यात आलाय, मला त्याच्याबद्दल तुमचं उत्तर हवंय. त्यांचं असं म्हणणं आहे की एव्हिएशनच्या बद्दलची इतकी सेन्सिटिव्ह अशा प्रकारचं हे प्रकरण आहे आणि ते सीआयडी करत आहे, तर सीआयडीच्या ते कार्यकक्षेत येतं का? आणि अशा प्रकारच्या अपघाताची किंवा कॉन्स्पिरसी काय असेल समजा त्याची चौकशी करायची असेल तर त्रयस्थ पार्टीकडून सुद्धा ते केलं जावं, या सगळ्या आक्षेपांबद्दल तुमचं काय म्हणणं?
विलासजी, एक तर मी प्रवक्ता म्हणून माझी बाजू मांडेल, फॅक्ट्स काय ते पण मी चर्चा करेल.
प्लीज.
आणि तुमच्या माहितीसाठी माझं देखील एव्हिएशनचं बॅकग्राऊंड आहे. आज भारतातल्या सगळ्यात दोन मोठ्या एमआरओ आहे, त्या एमआरओ पैकी एका एमआरओ मी एमडी म्हणून काम केलेलं आहे.
अरे वा, हे नव्हतं माहिती.
तर मला ते देखील बॅकग्राऊंड आहे. मी याला अशा पद्धतीने बघतो की रोहित पवारांनी ज्या ज्या शंका निर्माण केलेल्या, उत्पन्न केलेल्या आहे, जे जे ते बोलू इच्छित आहे, या त्या सगळ्यांची चौकशी व्हावीच. भारतीय जनता पक्ष म्हणून देखील आमची ती इच्छा आहे. कोणालाही स्पेअर करता कामा नये. ती VT VSR जी कंपनी आहे, त्या कंपनीचे मालक, त्यांचं मेंटेनन्स, सगळ्यांची ही म्हणतात की इन्क्वायरी व्हायलाच पाहिजे. आणि अशा प्रकारची कार्यवाही व्हायला पाहिजे की अशा प्रकारचा परत इन्सिडन्स होता कामा नये. मी याच्याबद्दल एकच म्हणेल की ज्या दिवशी 28 तारखेला हा अपघात झाला त्या दिवशी ममता दिदींनी सर्वात आधी याच्यावर घातपात हे ते त्यांनी सुरू केलं. मात्र शरद पवारांची अतिशय मॅच्युअर्ड अशी प्रतिक्रिया होती की त्याच्यात राजकारण आणू नका, घातपात नाहीये, हा ऍक्सिडेंट आहे, असं त्यांनी प्रायमा फेसी वाटलं. त्याच्यानंतर रोहित पवारांनी हे जे काही मांडलं, मला जे काही एव्हिएशन करतं त्या माध्यमातून ते मला जास्त पॉलिटिकलच वाटतंय. पॉलिटिकल असं वाटतंय की त्यांनी जे मुद्दे मांडले आहे हे साधारणतः विमान उडायच्या वेळेस एक SOP असतो, त्याचा एअरवर्दीनेस तपासला जातो, फिट टू फ्लाय एअरक्राफ्ट आहे की नाही हे सगळं तपासलं जातं. हे करताना विमान कंपनीमध्ये काम करणारा प्रत्येक माणूस हा सुसायडल बॉम्ब कसा असू शकतो? जेव्हा ही कंपनी फिट टू फ्लाय म्हणून सर्टिफाय करते तर ते DGCA चे ऑथराइज एजंट असतात आणि ते फिट टू फ्लाय सर्व्हिस करताना त्यांचा देखील प्रश्न असतो, नोकरीचा प्रश्न असतो. त्याच्यानंतर ते फिटनेस देतात. त्याच्यानंतर मग एअरवर्दीनेस चेक केल्यानंतर विमान उडवल्यानंतर पायलट हा आपल्याला स्वतःला सुसाईड करण्यासाठी हाच मार्ग निवडेल आणि तेव्हा दोन पायलट असतात त्याच्यामध्ये. त्यामुळे अपघात हा अपघातच असतो. जोपर्यंत त्याची पूर्ण चौकशी होत नाही तोपर्यंत कोणत्याही निष्कर्षाप्रती येऊ नये. आता डोळ्यामध्ये काय म्हणतात त्याला, सूर्यप्रकाश गेला, हे गेला, ते गेला, आता इन्क्वायरीमध्ये येईल ना. याच्या आधी त्याच रनवेवर त्याच वेळेला विमानं उतरली की नाही हे देखील तपासलं जाईल. आता मुंबईची जी धावपट्टी आहे, सूर्यास्त आणि सूर्योदय दोन्ही वेळेस तिथे लँडिंग आणि टेकऑफ होत राहतो. त्यामुळे अशा प्रकारचा सूर्याचा प्रकाश जर डोळ्यावर आला तर त्याचं देखील यांना प्रशिक्षण दिले जातं, त्याला ते कसं हँडल करायचं. त्यामुळे हा ऍक्सिडेंट आहे. ऍक्सिडेंटमध्ये त्या VSR कंपनीची चूक असू शकते, पायलटचं निष्काळजीपणा असू शकतो किंवा टेक्निकल मेंटेनन्सचा देखील भाग असू शकतो. मात्र मला असं वाटतं की DGCA is the only authority which can investigate this matter.
पण सीआयडीच्या बद्दल त्यांचा एक आक्षेप आहे, त्याच्याबद्दल प्लीज बोला.
आणि ते इन्व्हेस्टिगेशन सुरू झालंय. याचबरोबर माझ्या माहिती येतो, त्याच्यावर येतो ना, त्याच्यावर येतो. आता DGCA चा रिपोर्ट हा सगळ्यात ऑथेंटिकेट राहील. सीआयडीचा रिपोर्ट काही आला तरी मी तुम्हाला हे सांगू इच्छितो. आणि याच DGCA जवळजवळ 14 NSOP कंपन्या, नॉन शेड्यूल ऑपरेटर्स कंपन्या ज्या असतात, ज्या चार्टर विमानावर चालवतात, यांच्या देखील त्यांनी फिटनेस आणि चेकिंग चालू केलेलं आहे. तर DGCA act करताय. आता सीआयडी, आता कसं आहे की DGCAच्या किंवा एव्हिएशनच्या व्यतिरिक्त म्हणजे अजितदादांनी विमान का बदललं किंवा ते सकाळी संध्याकाळीच का नाही आले किंवा त्यांची फाईल वगैरे, हे जे असे विषय आहे, अशा विषयांमध्ये देखील चौकशी करण्यासाठी सीआयडी कडे नक्कीच कॉम्पिटन्स आहे. त्यांच्याकडे एव्हिएशन बघायची आवश्यकता नाही. मात्र एक इन्व्हेस्टिगेटिंग ऑथॉरिटी म्हणून पोलीस देखील आपल्या प्रकारे या गोष्टी बघू शकतात. मला असं वाटतं जोपर्यंत चौकशीचा अहवाल येत नाही तोपर्यंत कोणत्याही निष्कर्षाची बाष्प चर्चा आहे. आणि रोहित पवारांची जी प्रेस आहे ही मला मोर ऑफ ए पॉलिटिकल वाटते, कारण त्यांनी तटकरेंचं आणि यांचं देखील नाव घेतलं, प्रफुल्ल पटेलांचं, की यांनी खरं ही प्रेस कॉन्फरन्स घ्यायला पाहिजे होती जशी मी घेतोय. कोणाच्या तरी एक पॉलिटिकल माणसाचं एक एमओर आहे, तर त्यांनी मला वाटतं थोडं हे पॉलिटिकल करण्याचा प्रयत्न केला आहे.
ठीक आहे माने सर, हा आरोप तुम्हाला मान्य आहे? जर टेक्निकल सगळं होतं, एकतर पूर्ण चौकशी होईपर्यंत का थांबत नाही, संयम का नाही ठेवत की चौकशीतून काय समोर येतंय असं म्हणत त्यांनी थेट आरोप केलाय, हे जास्त राजकीय आहे, हे इतकं टेक्निकल जेवढं तुम्ही सांगताय तेवढं नाहीये, त्याच्या मागे राजकारण आहे.
नाही, पाठक साहेबांचा हा आरोप म्हणजे हास्यास्पद आहे.
पहिली गोष्ट याच्यासाठी की यात सर्व प्रेझेंटेशन तिथं उपस्थित असलेल्या पत्रकारांपासून, राज्यातल्या जनत्या, सर्व नेत्यांपासून सगळ्यांना एक लक्षात आलं की हे टेक्निकल प्रेझेंटेशन आहे. पाठक साहेब स्वतः सांगतात की सिव्हिल एव्हिएशन मध्ये काम केलंय. प्रॉब्लेम असा आहे की आता पॉलिटिकली याच्यात ते ममता दिदीने हे बघायचं काय कारण नव्हतं. ममता दिदी त्या दिवशी बोलल्या, रोहित दादांनी आम्ही याच्यावर टेक्निकल काम केलं आणि आता ते टेक्निकल सगळे इनपुट आल्यानंतर ह्याच्यात टेक्निकल मांडणी केलेली आहे. त्यामुळे हा पॉलिटिकल हा जो काय त्यांचा जो आरोप आहे तो मी एक तर फेटाळून लावतो, त्याचा निषेध करतो, चुकीचा विषय आहे. नंबर 1. नंबर 2, स्वतः रोहित दादा म्हटले की माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब, देशातले राजकीय नेते आजही हेच विमान वापरतायत, हे थांबवलं पाहिजे. हे काळजीपोटी राज्यातल्या म्हणजे अनेक बिझनेसमॅन या सगळ्यांच्या काळजीपोटी हा मांडलेला विषय आहे. हा पहिला समजून घ्या पाठक साहेब, मला असं वाटतं, माझी विनंती आहे. दुसरा मुद्दा त्यांनी जो काय मांडला, दोन्ही एआरओ. आता दोन्ही एआरओ पेक्षा आमची जी माहिती आहे, ही कंपनी अनेक विमानं ऑपरेट करते, तिचं इंदिरा गांधी इंटरनॅशनल टर्मिनसवर स्वतःच मेंटेनन्स इश्यू सगळं सेटअप आहे आणि ती तिथं मेंटेन करते. ते बाहेर किती लोकांना देते, तिथलं सीसीटीव्ही फुटेज, त्या सगळ्या गोष्टी आम्ही मागणी करतोय. ह्या सगळ्या गोष्टी जोवर आपल्याला कॉम्पिटंट एजन्सीकडनं येत नाहीत तोवर ह्या गोष्टींवर आपल्याला व्यवस्थित प्रकाश टाकता येणार नाही. हीच तर आमची मागणी आहे. आम्ही रोहितदादा पवार एक आमदार आहेत, राजकीय नेते आहेत, ते आम्ही असं त्यांच्या माध्यमातून लोकांकडनं, अधिकाऱ्यांकडनं माहिती घेऊन गोळा करून एवढे 15 दिवस, आपण 13 दिवस आम्ही मिळवू शकतो. कॉम्पिटंट एजन्सीने तर हे लवकर मिळायला पाहिजे होतं. नंबर 1. ब्लॅक बॉक्सचा आतापर्यंत काय झालं माहित नाही. नंबर 2. नंबर 3, आता पाठक साहेब जर एव्हिएशन मध्ये आहेत आणि त्यांना माहिती आहे, तर आतापर्यंत आपल्याला अहमदाबादच्या विमान अपघाताचा निष्कर्ष काय हे सांगता आलं नाही. लंडनला चाललेलं विमान माननीय मुख्यमंत्री गुजरातचे, त्यांचं त्यात निधन झालंय, त्याच्यापर्यंत वैमानिकांनी निषेधाचे पत्र काढले की आमचा दोष नाही, तुम्ही आमच्यावर दोष का काढताय. म्हणजे डीजीसीएने आता 3 वर्षापूर्वी जे मुंबईतला ऍक्सिडेंट झालाय, डीजीसीएने आतापर्यंत रिपोर्ट दिला का हो? इंडिगोचं देशभरात खळबळ माजवणारा 8 दिवस जो तमाशा झाला, मी अतिशय वाईट शब्द आहे तो पण वापरावा लागतोय, जे काय झालं ते लाल डीजीसीए जबाबदार होतं ना. म्हणजे आतापर्यंत ज्या सगळ्या सिंक्रोनाइज 1 2 3 4 अशा ज्या काही इन्सिडेंट झाल्या, हे जर योग्य वेळी जर आपण खबरदारी घेतली असती तर डीजीसीएने ते केलं असतं, तर आतापर्यंत ह्या अशा हे नसते आले.
मी टू the point प्रश्न विचारतो, मी टू the point प्रश्न विचारतो.
म्हणजे याचा अर्थ
रोहित सर, डीजीसीएच्या आतापर्यंतच्या सगळ्या ट्रॅक रेकॉर्ड बद्दल प्रश्न विचारला जातोय. सत्ताधारी असं म्हणतायत की डीजीसीए आहे त्यामुळे काळजी करण्याचं काही कारण नाही, पण खरंच डीजीसीएच्या रिपोर्टच्या माध्यमातून ती पारदर्शकता आतापर्यंत हिस्ट्री काय सांगते, ती जपली गेली आहे का? हे रिपोर्ट अगदी व्यवस्थित येतात का आणि आपण त्याच्यावरती पूर्ण विश्वास ठेवू शकतो का, की तिसऱ्या सुद्धा एका एजन्सीची आपल्याला मदत घ्यायला लागू शकते?
हे बघा, प्रत्येक गोष्टीमध्ये व्हेरिएबल्स खूप जास्त आहेत कुठल्याही चौकशीमध्ये, त्याच्यामुळे डीजीसीए च्या पण लिमिटेशन्स आहेत असं आपण धरू. टेक्निकल दृष्टीने पाहिलं तर डीजीसीए ला खूप लिमिटेशन्स आहेत. आता काय होतंय की आजकालच्या जगामध्ये लोक सोशल मीडियाच्या माध्यमातून, अन्य माध्यमातून का काय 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 वेगळा प्रचार एखाद्या घटनेबद्दल, ही घटना असो आधीच्या कुठल्या घटना असो त्याच्याबद्दल सुरू करतात की अहमदाबादच्या विमान अपघात झाला त्याच्यामध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री भाजपचे नेते विजय रुपानी यांना मारण्यासाठी तो घातपात केला गेला, अशा अफवा प्रचंड प्रमाणात सोशल मीडियावर सुरू झाल्या.
हो.
आणि गेल्या वर्षी म्हणजे ते जूनमध्ये जेव्हा झालं तेव्हा घटना. आता यावेळी सुद्धा अजितदादांच्या संदर्भात अशाच प्रकारच्या घटना सुरू झाल्या, म्हणजे सॉरी हे सुरू झाल्या अफवा आणि त्याच्यामुळे डॅमेज होणं हे सुरू झालं. मला असं म्हणायचंय की DGCA ही एक सरकारी संस्था आहे. तुमच्या प्रश्नाकडे जर यायचं तर त्याच्यामध्ये प्रोसिजर्स, त्यांचे एव्हिडन्सेस, त्यांचं हे सगळं याच्यामध्ये प्रचंड वेळ लागणारी सगळी यंत्रणा आहे. त्याच्या सगळ्या प्रोसिजर्स फॉलो करणं एक तर हे अत्यंत कठीण असतं की जे जळलेलं सगळं आहे तिथून ते जमवणं, त्याचे सगळे पुरावे वगैरे. दरम्यानच्या काळात कोणीच काही बोलू नये आणि DGCAचा रिपोर्ट येईपर्यंत आपण थांबावं असं म्हणणं आजकालच्या जगामध्ये शक्य नाही. हा मी थोडा मीडिया आणि ह्याच्या अँगलनी सांगतोय विषय, समाजात जे काही सुरू आहे त्या अँगलनी सांगतोय. त्यामुळे प्रश्न जेव्हा उपस्थित केले जातात तेव्हा आपल्यासारख्या लोकांनी किंवा अन्य लोकांनी बोलणं, पायलट्स वगैरे बोलत आहेत, अनेक लोक बोलत आहेत.
हो.
Rohit पवार यांनी काही प्रश्न उपस्थित केले तर तो त्यांचा एक कुटुंबाचे सदस्य म्हणून अधिकार आहे. भारतीय जनता पक्षाच्या प्रवक्त्यांनी जर त्याच्यावर त्यांची बाजू मांडली तो त्यांचा अधिकार आहे. प्रत्येकाला आपलं मत काही देऊन काहीतरी एक इन्फ्लुएन्स करणं, इन्फ्लुएन्सर बनणं आणि समाजामध्ये गोंधळ उडू नये म्हणून काय ज्या बाजू आहेत ते मांडणं हे शक्य, हे आवश्यक आहे.
हो.
याच्यामध्ये DGCA बद्दलचे अनेक प्रश्न अनेक लेवल्सला उठवले जात आहेत हे मात्र खरं आहे. कारण तुम्ही खरोखरच बघा की 8 महिने झाले तरी अहमदाबादच्या क्रॅश बद्दलचा फायनल रिपोर्ट आला नाही, जो की सामान्यपणे 60 वर्किंग डेज मध्ये बनवावा लागतो, बनवावा अशी अपेक्षा असते.
अपेक्षित.
शेवटचा पॉईंट त्यातला असं सांगतोय मी की टेक्निकली ज्या काही गोष्टी आहेत त्या चालू राहतील, पण सुहेल सेठ यांच्यासारखे दिल्ली मुंबईमध्ये हाय प्रोफाईल सर्किटमध्ये वावरणारे लोक त्यांनी सोशल मीडियामध्ये पहिल्याच दिवशी किंवा अपघाताच्या दुसऱ्या दिवशी असं सुरू केलं की DGCAचा कसा मिलीभगत आहे त्या VSR company बरोबर आणि VSR चे मालक सगळीकडे सांगत फिरतात की मला काही DGCAचा प्रॉब्लेम नाही वगैरे. या गोष्टी सुरू असताना DGCAच्या विश्वासार्हतेबद्दल प्रश्न उपस्थित होणे, या सगळ्या 1 2 3 4 गोष्टी ज्या काय आपण बघतोय त्या हे अगदी साहजिक आहे. आता आपण जर म्हटलं की बारामतीच्या रनवेला, म्हणजे बारामती रनवे आणि मुंबई रनवे याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. म्हणजे अशा टेक्निकल गोष्टी आहेत की मुंबईच्या रनवेला पूर्वेकडनं पण उतरता येतं आणि पश्चिमेकडनं पावसाळ्यात सुद्धा उतरता येतं. याचं कारण ती ILS Cat 3 runway आहे. बारामतीची ILS तर सोडाच, ती VFR runway, म्हणजे साधं तिथे IFR सुद्धा नाही, इन्स्ट्रुमेंट फ्लाइंग रूल सुद्धा नाही. या सगळ्या टेक्निकल गोष्टी आपण समाजातल्या लोकांना सांगणं आवश्यक आहे असं मला वाटतं, म्हणून आपण हे सगळं बोलतोय.
बरोबर.
लास्ट पॉईंट असा आहे की त्याच्याबद्दलचा एकदम घातपात वगैरे असा निष्कर्ष काढल्याने गोंधळाची स्थिती आणि डॅमेजिंग सगळं होतं, ते टाळलं पाहिजे. ही विलास तुमची माझी सगळ्यांची जबाबदारी आहे.
खरंय.
म्हणून मी वेळ काढून एवढ्या सगळ्या माध्यमावर त्यावर बोलतोय. आरोपांना काहीतरी तुम्ही टेक्निकल पुरावे द्यावे आणि टेक्निकल बाजूने ते बोलावं आणि त्याच्यात राजकारण आणू नये, हा त्याचा शेवटचा मुद्दा. विलास.
मला खरं तर या अनुषंगानं आनंदजी तुम्हाला असं विचारायचं आहे की जेव्हा भारतीय जनता पक्षाला या सगळ्यामध्ये Rohit पवार यांचं राजकारण दिसतंय ते त्यांनी स्पष्ट सांगितलं, आणि माझी काही इच्छा नाहीये की तुमच्यात कुठले वाद लावायचे किंवा काय, मी स्पष्ट विचारतो, माझं काम आहे ते. तुम्हालाही असंच वाटतं का त्यांच्या शंकेवरच तुमची शंका आहे?
असं आहे की 28 तारखेची जी क्रोनॉलॉजी त्यांनी सकाळी 7:03 पासून अपघात होईस तर म्हणजे 8:44 पर्यंत सांगितली, ही संपूर्ण टेक्निकल आहेत आणि त्याच्यामुळे अनेक प्रश्न त्यांनी जे उपस्थित केले ते योग्यच आहेत.
27 तारखेची मात्र जी घटनाक्रम त्यांनी सांगितला की फाईल आणायला उशीर झाला का, कोण भेटायला आलं का, मग विदर्भातला नेता आलं का, हा भाग मात्र याच्यावर त्याला राजकीय छटा होत्या असं मला वाटतं. 28 तारखेला त्यांनी
पण असं काही घडलं होतं का हो? म्हणजे तुम्ही क्लिअर करा ना ते.
नाही, आता
खरंच असं काही घडलं होतं का?
अजितदादांचा स्वभाव असा आहे की कुठलीही फाईल त्यांच्या समोर आली, महाराष्ट्राच्या हिताचा तो निर्णय असेल तर कुठलाही वेळ न लावता ते सही करायचे. आणि मीटिंग शेवटी असं आहे की अनेक वेळा अशा गोष्टी घडतात की आपण ठरवतो जायचं आणि कामाच्या ओघामध्ये काम वाढल्यानंतर आपलं टूर शेड्यूल केवळ अजितदादांचं नाही तर अनेक राजकीय नेत्यांचं बदललं जातं. त्यामुळे मी सुरुवातीलाच सांगतो की 28 तारखेला जे काही प्रश्न त्यांनी उपस्थित केले, हँडलरच्या मेसेज पासून, म्हणजे 7:03 जो मेसेज आहे तिथपासून अपघात होईस्तोवर या सगळ्या बाबतीमध्ये चौकशी झाली पाहिजे. पण 27 तारखेचे जे त्यांनी प्रश्न उपस्थित केले ह्याला मात्र राजकीय रंग आहे.
ठीक आहे माने सर, तुम्हाला या सगळ्यातनं काही राजकारणात सापडतंय अशी तुमची मनीषा आहे, इच्छा आहे की खरंच तुम्हाला या सगळ्याच्या मागे काहीतरी दिसतंय आणि त्याच्याबद्दलचे ठोस पुरावे आहेत म्हणून तिथपर्यंत पोहोचायचंय? कारण तुमच्या भूमिकेवर सुद्धा, तुमच्या एकूण मनीषेवर सुद्धा शंका घेतली जाते.
नाही, शंका घेण्यासारखी काही परिस्थिती नाही. मुळात ज्यावेळी अजितदादांचे वाहनाचा ताफा नेहमी तयार असतो, त्यांचं कॅबिनेट नंतर काम 5-5:30 ला संपणार होतं, ते संपून ते निघणार होते. त्यांच्या चालकाने सांगितलं की आम्ही ठरवणार होतो की बाय रोडच जायचा, पुण्यात मुक्काम करायचा, दुसऱ्या दिवशी सकाळी उठून बारामतीला सभेला जायचं. विषय असा आहे, मंत्रालयातनं नंतर परांजपे साहेबांना सांगू इच्छितो, नंतर फाईल मागवण्यात आली, नंतर एक नेता आला,
कुठली फाईल होती जरा सांगावं का? असं तुम्ही कोणात नका ना बोलू.
आता सरकारने बाकीच्या गोष्टींनी चर्चा करायची याच्यासाठी तर रोहित दादांनी आम्ही सांगितलंय की ह्या सगळ्या गोष्टींची चर्चा करा की किती वाजता फाईल मागवण्यात आली मंत्रालयावरून, किती वाजता ती सही झाली, का ती आजच केली पाहिजे असं सांगण्यात आलं, त्यानंतर कोण नेता आला, कोण एजन्सी आली कन्सल्टंट की जिच्यावर अजितदादा वैतागले होते, कोट्यवधी रुपये देऊन त्याचा रिझल्ट मिळत नाही म्हणून त्यांनी सांगितलं. हे सगळं पाहत असताना आजच परांजपे साहेब आपल्याच पक्षाकडनं माननीय मुख्यमंत्र्यांना चौकशीची विनंती करण्यात आली आहे. आता ह्यात राजकीय परत असण्याचं काही कारण नाही, हे सगळे मुद्दे जे आहेत, ते चौकशीवर आहेत.
आनंदजी
विलाजी एकच विषय आम्हाला जे दिसतं आहे, आता रोहितजींनी सांगितलं डीजीसीए पासून कॉम्पिटंट एजन्सी जे आतापर्यंत आपल्याला दिसतं की चौकशा लांबतात, निष्कर्ष निघत नाहीत, ऍक्सिडेंट होतात किंवा अनेक गोष्टीचा लूपहोल्स राहतात, ते होऊ नये याच्यासाठी अतिशय कॉम्पिटंट आपल्याला विलाजी काय पाहिजे, देशातल्या सिस्टीम्स इतक्या बिनचूक आणि चांगल्या पद्धतीने काम करणाऱ्या पाहिजेत की अजितदादा हे राज्याचे अतिशय मोठे नेते, खूप काम करणारे, पुढचं भवितव्य त्यांच्यावर खूप अवलंबून होतं. अशा स्वरूपाच्या नेत्यांसह सर्वसामान्य जनता पण
नाही, सुनीलजी अगदी मान्य आहे, त्याच्याबद्दल दुमत नाहीये. <clears throat> पण आनंदजी, या सगळ्या मांडणीमधला एक स्पेसिफिक भाग तुम्हाला मान्य आहे, पण या सगळ्यातली जी थेरी आहे घातपाताची ती तुम्हाला मान्य नाही. जर समजा तुम्हाला ती घातपाताची थेरी मान्य नसेल तर स्वाभाविक आहे की त्याची चौकशी जी आहे ती घातपाताच्या दिशेने करायची की त्याची चौकशी ही अपघाताच्या दिशेने करायची, हा मुद्दा असू शकतो. तुम्ही चौकशीची मागणी करत असताना तुम्ही घातपाताच्या अंगानं सुद्धा चौकशी व्हावी की नाही याबद्दल काय भूमिका मांडता?
असं आहे की ज्या वेळेला चौकशी होईल त्यावेळेला ती चौकशी पूर्ण क्रोनॉलॉजी ऑफ इव्हेंट्सच्या माध्यमातून होईल. त्याच्यामध्ये त्या चौकशीच्या निष्कर्षामध्ये जर घातपात आला तर ते देखील निष्कर्षामध्ये येईल. दुसरं डीजीसीएचा मुद्दा असा आहे की डीजीसीए कॉम्पिटंट ऑथॉरिटी आहे, पण त्याच्याबद्दल पण जर प्रश्नचिन्ह असतील तर जे रोहित पवारांनी सांगितलं की 3 एक्सटर्नल एजन्सीज, त्यांनी NTSBचं नाव घेतलं, त्यांनी BAचं नाव घेतलं फ्रान्सची आणि AAIB UKचं नाव घेतलं की या एव्हिएशन ऍक्सिडेंट्स मध्ये इन्क्वायरी करतात, तर ती देखील मागणी त्यांनी करावी, त्याला देखील आमचं समर्थन राहील. पण हा नेमका अपघात कशामुळे झाला, का हा घातपात होता, हा निष्कर्ष येऊ दे. त्याला घातपाताचं नाव देऊन संभ्रम निर्माण होऊ नये. संपूर्ण चौकशी ही झालीच पाहिजे, ही आमची स्पष्ट भूमिका पहिल्या दिवसापासून आहे पक्ष.